सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज. निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. कुंभारी येथे आदिनाथ अर्बन को-ऑप क्रेडिट सोसायटीचे भव्य उद्घाटन झाले. आज कुंभारी येथे आदिनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या भव्य उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्याचे उद्घाटन आमदार माननीय श्री गोपीचंद्र पडळकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमास ज्येष्ठ नेते चंद्रशेखर गोब्बी, माजी समाज कल्याण सभापती अकारामदादा मासाळ, युवा नेते नाथाभाऊ पाटील यांच्यासह सोसायटीचे चेअरमॅन राजेश डोरले, दयानंद पाटील, सौरभ चौगुले, सुभाष खांडेकर, गणेश खांडेकर, संभाजी खांडेकर, संतोष मोहिते, विश्वास निळे, अशोक पाटील, अजित सूर्यवंशी तसेच इतर मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी आमदार पडळकर यांनी सोसायटीच्या स्थापनेबद्दल संचालक मंडळाचे अभिनंदन करत ग्रामीण भागात स्वावलंबन, बचत आणि कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्याच्या या उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे करण्यात आले व शेवटी सर्व उपस्थितांचे आभार मानून समारोप करण्यात आला. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.